नमस्कार, कथेचे वटवृक्ष चॅनलवर तुमचे स्वागत आहे. गौतम बुद्धांचा जन्म ख्रिस्तीच्या पाचशे त्रेसष्ट वर्षापूर्वी झाला होता, जेव्हा कपिलवस्तूची राणी महामाया देवी तिच्या नैहर देवदाला जात होती. वाटेत तिला लुंबिनी जंगल लागले. हे स्थान नेपाळच्या तराई प्रदेशात कपिलवस्तू आणि देवदहाच्या दरम्यान नौतवाना स्टेशनच्या पश्चिमेला आठ मैलावर रुखमिंडेई नावाच्या ठिकाणी आहे, जेथे लुंबिनी नावाचे जंगल आहे. सिद्धार्थने गुरु विश्वामित्र यांच्याकडून केवळ वेद आणि उपनिषदांचाच अभ्यास केला नाही, तर त्याने राज्यशास्त्र आणि युद्धशास्त्रही शिकले. कुस्ती, घोडादौड, धनुर्विद्या आणि रथ चालवणे यात त्याची बरोबरीच करू शकत नाही कोणी. सिद्धार्थचे मन लहानपणापासून करुणेने भरलेले होते. त्याला कोणत्याही जीवाचे दुःख बघवत नव्हते, हेही ह्या उदाहरणावरून स्पष्ट होते. घोड्यांच्या शर्यतीत जेव्हा घोडा धावत असतो आणि त्याच्या तोंडातून फेस येऊ लागतो, तेव्हा सिद्धार्थ त्यांना थांबवतो. असे कारण ते थकले होते किंवा जिंकलेला खेळ हारले होते. खेळातही सिद्धार्थला स्वतःला हरणे आवडत असे, कारण तो कुणाला हरवणे आणि कुणाला दुःख करणे त्याला सहन होत नव्हते. एकदा सिद्धार्थला जंगलात एका शिकारीच्या बाणाने जखमी झालेला हंस सापडला. त्याने त्याला उचलले, बाण काढला, त्याला मिठी मारली आणि पाणी दिले. त्याचवेळी सिद्धार्थचा चुलत भाऊ देवदत्त तेथे आला आणि म्हणाला की ही शिकार माझी आहे, ती मला द्या. सिद्धार्थने हंस देण्यास नकार दिला आणि म्हणाला, तू या हंसाला मारत होतास, पण मी ते जतन केले आहे. आता तुम्हीच सांगा की मारणाऱ्याला किंवा वाचवणाऱ्याला यावर अधिकार असावा का? देवदत्तने याची तक्रार सिद्धार्थचे वडील राजा शुद्धोधन यांच्याकडे केली. शुद्धोधनाने सिद्धार्थला विचारले की तू हा हंस देवदत्ताला का देत नाहीयेस? शेवटी त्यांनीच बाण सोडला. यावर सिद्धार्थ म्हणाला, बाबा मला सांगा, आकाशात उडणाऱ्या या निष्पाप हंसावर बाण मारण्याचा त्याला काय अधिकार होता? राजहंसाने देवदत्ताची काय चूक केली? मग त्याने बाण का सोडला? दुखापत का झाली? या प्राण्याचे दुःख मला सहन होत नव्हते, म्हणून मी बाण काढला, त्याची सेवा केली, त्याला जीव वाचवला. तो मिळणे हा माझा हक्क आहे. सिद्धार्थच्या बोलण्याने राजा शुद्धोदक प्रभावित झाला. तो म्हणाला की तू म्हणतोस ते ठीक आहेस. मारणाऱ्यापेक्षा वाचवणारा मोठा आहे, यावर तुमचा अधिकार आहे. शाक्य वंशात जन्मलेल्या सिद्धार्थचा वयाच्या सोळाव्या वर्षी दंडपाणी शाक्यखाली मृत्यू झाला.
मुलगी य यशोधरा हिच्याशी झाली. राजा शुद्धोदकाने सिद्धार्थला भोजन अर्पण केले. चैनीसाठी पुरेशी व्यवस्था केली. तीन ऋतू किमतीचे तीन सुंदर राजवाडे ते बनवले. नृत्य, गायन आणि सुंदर मनोरंजनासाठी सर्व साहित्यांची व्यवस्थाही करण्यात आली होती. गुलाम आणि दास यांच्यात सेवेत ठेवल्या गेल्या, पण या सगळ्या गोष्टी सिद्धार्थला बांधून ठेवू शकल्या नाही. गौतम बुद्धांच्या आयुष्यातील शेवटचा क्षण. गौतम बुद्ध यांचे वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झाले. तो देह सोडून भगवंतात विलीन झाले. गौतम बुद्धांनी आपले संपूर्ण जीवन नेहमीच मानव कल्याणासाठी वापरले. भगवान गौतम बुद्धांच्या मते व्यक्तीने आपले ज्ञान केवळ स्वतःपुरते.